बातमी येते बीडमधून, कारण बीडच्या धारूमध्ये वाल्मिक कराडच्या संबंधित बातम्या मोबाईलवर पाहत असलेल्या तरुणाला गंभीर मारहाण करण्यात आली आहे. जखमी तरुणावर सध्या अंबाजोगाई येथील शासकीय रुग्णालयात उपचार केले जात आहेत. अशोक शंकर मोहिते हा तरुण आपल्या मोबाईलवर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बातम्या पाहत होता. यावेळी वैजनाथ बांगर आणि अभिषेक सानप या दोघांनी बातम्या का पाहतोस असं म्हणत शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तो इथून पुढे जर मुंडे साहेबांच्या आणि वाल्मिक अण्णांच्या बातम्या आणि व्हिडिओ पाहिलेत तर तुझा पण संतोष देशमुख करू अशी धमकी या दोघांनी दिली आहे. दरम्यान या प्रकरणी आता धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान यातील आरोपी कृष्णा आंधळे याचे मित्र असल्याचं समजतंय. कृष्णा आंधळे यांच्या समर्थनार्थ आरोपींनी व्हॉट्सअपवर स्टेटस देखील ठेवलंय. अधिक माहिती जाणून घ्या, आमचे प्रतिनिधी योगेश सध्या आपल्या संपर्कात आहेत. योगेश, काय नेमकं हे प्रकरण आहे? पोलिसांनी या प्रकरणी काय कारवाई केली आहे?
नक्कीच आपण बघू शकतो की संतोष देशमुख हत्या प्रकरणाला सत्तावन्न दिवस पूर्ण झाले, मात्र याच्यामधील जो आरोपी आहे कृष्णा आंधळे अद्यापर्यंत फरार आहे आणि त्याच कृष्णा आंधळेचा आज वाढदिवस होता आणि त्या वाढदिवसाचे स्टेटस जे आहेत त्या दोन व्यक्तींनी ठेवले होते. मात्र याच्यामधील अशोक शंकर मोहिते हा संतोष देशमुख हत्या प्रकरणातील बातम्या एका चौकामध्ये बसून पाहत होता. त्या बातम्या पाहू नको असे म्हणत त्याला शिवीगाळ करून मारहाण करण्यात आली. अशोक शंकर मोहिते गंभीररित्या जखमी झालेला आहे, त्याच्यावरती अंबाजोगाई रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. याच दरम्यान या संपूर्ण प्रक्रियेच्या नुसार आपण बघू शकतो की या संपूर्ण दोनही लोकांवरती आता धारूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करून त्यांचा शोध घेतला जातोय. नक्कीच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये हे कृष्णा आंधळे फरार आहे आणि त्याच कृष्णा आंधळेचा वाढदिवस आज असल्यामुळे या दोनही तरुणांनी मद्यपेय करून जो की अशोक शंकर मोहिते हा बातम्या बघत असल्यामुळे यापुढे तू बातम्या बघायच्या नाहीत नसता तुझ्या तुझ्याकडे बघू अशी करत शिवीगाळ केली आणि त्याच्यानंतर त्यावरती गंभीर स्वरूपाचे जे आहे ते मारहाण करण्यात आली आणि त्याच्यावरती आता अंबाजोगाई रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि या दोनही लोकांवरती आरोपींवरती धारूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे आणि त्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय.
हो, धन्यवाद योगेश, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.